नमस्कार मी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे जिल्हा अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर या व्हिडिओद्वारे आपल्या सर्वांना आवाहन करतो हद्दीमध्ये जर काही बोगस डॉक्टर प्रॅक्टिस करत असतील असं आपल्याला निदर्शनं आलं तर कृपया तत्काळ आमच्या तालुका अधिकारी किंवा संबंधित तालुक्याचे अधिकारी किंवा आमच्या कार्यालयाला संपर्क साधावा सदर बोगस डॉक्टर आहे की नाही याची शहनिशा करण्यासाठी आमची यंत्रणा सदैव तयार आहे कारण लोकांना चुकीचे उपचार किंवा पूर्ण उपचार मिळून जे पुढं दुर्घटना घडण्याची शक्यता असते ती आपल्याला टाळण्यासाठी आणि चांगल्या तांत्रिक ज्ञान असलेल्या डॉक्टरांकडून लोकांना उपचार मिळण्यासाठीची आपली जी नीती आहे ती पुढं चालू राहण्यासाठी अशा बोगस डॉक्टरांच्या बाबतीमध्ये आम्हाला तत्काळ जर आपण कळवलं तर त्यांच्या कागदपत्राची त्यांच्या प्रमाणपत्रांची शहनिशा करून समितीमार्फत त्यांच्यावरती आपल्याला योग्य ती कारवाई पुढील करता येईल बस डॉक्टर शोध मोहीम आणि त्याच्या अंतर्गत ज्या डॉक्टरांची कागदपत्र तपासणी करून संशयास्पद वाटलेल्या अकरा वैद्यकीय व्यावसायिकांविरुद्ध आम्ही कारवाई प्रस्तावित केलेली आहे त्याच्यावरती फौजदारी गुन्हेही दाखल झालेले आहेत कोर्टात केसेस आहेत आता माननीय मेहरवान कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे पुढील पुढची कारवाई करण्यात येईल चंदगडमधलं आहे लक्ष्मण फतू कांबळे यांच्यावरती मागच्या दीड वर्षापासून उपचार चालू होते आणि त्यांना आता थोडं अपंगत्व आल्याचं त्यांचं म्हणणं आहे तर अशा या केसमध्ये आम्ही एक त्रिसदस्यीय समिती नेमत आहोत त्या त्रिसदस्यीय न समितीमार्फत त्यांच्या प्रमाणपत्राची कागदपत्रांची पडताळणी करून घेतली जाणार आहे तसेच याबाबत एक शासन निर्णय आहे ज्याच्यामार्फत मान्य जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या अध्यक्षतेखाली समितीमार्फत पुण्याची तपासणी करण्यासाठी आम्ही जिल्हा शल्य चिकित्सकांनाही निव विनंती करणार आहोत आणि त्याच्या येणाऱ्या निर्णयाप्रमाणे पुढील प्रशासकीय कारवाई करण्यात येईल अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका